गोव्यात सदतीसाव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेसाठी पणजीतील कांपाल मैदानावर बेसबॉल मैदान बांधण्यात येणार होतं. मात्र स्पर्धेच्या काही दिवस आधी या बेसबॉल स्पर्धा वगळण्यात आल्या होत्या. त्यामुळे साहजिकच या स्पर्धेसाठी मैदान उभारण्याची काही औचित्यच उरलं नव्हतं. तरीही क्रीडा खात्यानं या न बांधलेल्या बेसबॉल मैदानासाठी एकूण दोन कोटी अडुसष्ट लाख सत्याऐंशी हजार सहाशे त्रेसष्ट रुपये खर्च केलेत. तुम्ही चकित झालात ना? दैनिक गोवन वार्तानं आज म्हणजेच अठ्ठावीस मे दोन हजार चोवीस रोजी पहिल्या पानावर हेडलाईन प्रसिद्ध केल्यानंतर गोव्यातील क्रीडा क्षेत्रात खळबळ माजली. चला जाणून घेऊया काय आहे प्रकार. राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेतील बेसबॉल सामने पणजीतील कांपाल मैदानावर खेळवण्यात येणार होते. त्यासाठी मैदानावर योग्य सोयीसुविधा उभारण्यात येणार होत्या. याच सोयीसुविधांसाठी कंत्राटदाराला दोन कोटी एकसष्ट लाख ब्याण्णव हजार सहाशे त्रेसष्ट रुपये देण्यात आले. याशिवाय मैदान कसं बनवायचं याचा सल्ला घेण्यासाठी सल्लागाराला सहा लाख चौऱ्याण्णव हजार नऊशे चाळीस रुपये देण्याचं निश्चित झालं होतं. त्यापैकी तीन लाख एक्क्याण्णव हजार तीनशे शहाऐंशी रुपये देण्यात आले. ही माहिती खुद्द क्रीडामंत्री गोविंद गावडे यांनी विधानसभेत विचारलेल्या प्रश्नाला लेखी उत्तरात दिलेली आहे. क्रीडामंत्री गोविंद गावडे यांनी विधानसभेत वीस जुलै दोन हजार तेवीस रोजी लेखी प्रश्नाला दिलेलं उत्तर ऐकून तुम्ही अचंबित व्हाल. राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेतील पायाभूत सुविधांबाबत त्यांना प्रश्न विचारण्यात आला होता. या प्रश्नाला उत्तर देताना मंत्री गावडे यांनी कांपाल येथील बेसबॉल मैदानाच्या खर्चाचाही आकडा दिलाय. या मैदानाच्या विकासासाठी दोन कोटी एकसष्ट लाख ब्याण्णव हजार सहाशे त्रेसष्ट रुपये देण्यात आले असून शिल्लक देय शून्य आहे असं त्यांनी उत्तरात म्हटलंय. मात्र एवढा पैसा खर्च करूनही कांपाल मैदानावर बेसबॉल मैदान अस्तित्वात आलेलं नाहीये. goa बेसबॉल संघटनेला राज्य सरकारकडून आर्थिक मदत दिली जाते. मात्र माहितीच्या अधिकाराकडून मिळालेल्या माहितीनुसार दोन हजार बावीस तेवीस आणि दोन हजार तेवीस चोवीस या सालांमध्ये त्यांना काही कारणांमुळे आर्थिक मदत मिळालेली नाहीये. दोन हजार एकवीस बावीसमध्ये सरकारनं संघटनेला एक लाख नव्वद हजार रुपये आर्थिक स्वरूपात दिले होते. राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेतील बेसबॉल सामने कांपाल मैदानावर खेळवण्यात येणार होते. हे मैदान सर्व सोयींनी सुसज्ज होणार होतं. या मैदानात प्रेक्षकांना बसण्यासाठी व्यवस्था करण्यात येणार होती. याशिवाय मैदानावर डिजिटल स्कोअरबोर्डही लागणार होता. याचबरोबर खेळ होणारे मुख्य मैदानही शानदार पद्धतीने बांधण्यात येणार होतं. मात्र अखेरपर्यंत हे मैदान पूर्णच झालेलं नाही. गोव्याचा स्वतःचा मुले आणि मुलींचा बेसबॉल संघ आहे. मात्र संघासाठी स्वतःचे बेसबॉल मैदान नाहीये.
बेसबॉल स्पर्धेत गोव्याच्या संघानं नेहमीच राष्ट्रीय स्तरावर चमकदार प्रदर्शन करत गोव्याच्या खात्यात अनेक पदकं टाकलेली आहेत. इतकी भव्य कामगिरी करणारे संघ असले तरी त्यांना स्वतःचं मैदान मात्र नाही आहे. कंपालवर तात्पुरतं बेसबॉल मैदान बांधून व यावर पैसा खर्च करून खेळाडूंच्या पदरी शेवटी निराशाच पडली आहे. राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा संपल्यानंतर क्रीडामंत्री गोविंद गावडे यांनी goa आता मोठ्या स्पर्धांसाठी तयार आहे आणि गोव्यात आता क्रीडा संस्कृती रुजणार आहे असं म्हटलं होतं. मात्र आता कोट्यवधी रुपये खर्चून प्रत्यक्षात ते मैदानच नसेल तर खेळाडूंनी सराव कुठे करावा असा प्रश्न गोव्याचे बेसबॉल खेळाडू विचारत आहेत. काही बेसबॉल खेळाडूंनी कंपाल इथं बेसबॉल मैदान बांधण्याच्या निर्णयावर निराशा व्यक्त केली होती. गोव्याच्या संघातील एका खेळाडूनं दिलेल्या माहितीनुसार त्यांना बांबोळी किंवा इतर ठिकाणी तात्पुरतं मैदान उभारून बेसबॉल सराव करावा लागतो. जर हे मैदान कंपालाऐवजी दुसऱ्या ठिकाणी बांधलं असतं तर या मैदानाचा कायमस्वरूपी वापर गोव्याच्या संघाला करता आला असता व गोव्याचा संघ राष्ट्रीय स्तरावर अधिक शानदार कामगिरी करू शकला असता. ही महत्त्वाची बातमी तुम्ही लाईक करा, शेअर करा. तसंच गोव्यातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या W W W dot Goanvarta dot net या संकेतस्थळाला भेट द्या.